नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत हॉटेलसारखा डाळ पालक अगदी घरच्या घरी कसा बनवायचा. त्यासाठी पालकचा रंग हिरवागार राहण्यासाठी काय करायचे, एक सोपी ट्रिक वापरून आज इथे आपण अगदी अप्रतिम चवीचा डाळ पालक तयार करणार आहोत. डाळ पालक न खाणारे सुद्धा अगदी मागून मागून खातील अशा चवीचा हा डाळ पालक. तर कसा बनवायचा यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि पालक काळा पडू नये यासाठी काय करायचे हे सुद्धा नक्की ऐका. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी 1 वाटी तूर डाळ घेतलेली आहे. यानंतर एक 3 ते 4 चमचे मसूर डाळ घेतलेली आहे. इथे आपल्याला एका कुकरच्या डब्यामध्ये 1 वाटी तूर डाळ आणि 3 ते 4 चमचे मसूर डाळ घालायची आहे. इथे तुम्ही मसूरच्या डाळीऐवजी मूग डाळ देखील वापरू शकता, पण इथे आपल्याला फक्त तूर डाळ वापरायची नाही, जेणेकरून तुरीच्या डाळीमुळे पित्त खूप होते. यासाठी यामध्ये आपल्याला कोणतीही एक डाळ यामध्ये मिक्स करायची आहे. आता आपण ही डाळ स्वच्छ पाण्याने एक 2 ते 3 वेळा धुवून घेणार आहोत. आता इथे आपण ही डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला हा कुकरचा डब्बा कुकरमध्ये ठेवून याला एक 3 ते 4 शिट्टी देऊन घ्यायची आहेत, जेणेकरून डाळ जी आहे ती चांगली शिजली जाईल. आता इथे मी कुकरला 4 शिट्ट्या देऊन घेते. आता 4 शिट्ट्या देऊन घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही इथे आपली ही डाळ छान अशी शिजलेली आहे. डाळ पालक करण्यासाठी इथे आपल्याला ही डाळ या पद्धतीने शिजवून घ्यायची आहे. आता आपण ही डाळ एका साईडला ठेवून दिलेली आहे. यानंतर एका कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे आणि एक अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे आणि एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आहे. आता आपण हे चांगले परतून घेणार आहोत.
तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हा टोमॅटो छान असा परतून घेतल्यानंतर यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, 1 चमचा धने पावडर घालायची आहे आणि एक अर्धा चमचा गरम मसाला आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. आता आपण हे सर्व मसाले छान असे परतून घेणार आहोत. एक 2 मिनिटांपर्यंत आपण हे छान परतून घेतल्यानंतर जी आपण डाळ शिजवून घेतली होती ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता ही डाळ आपण यामध्ये चांगली मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी कसुरी मेथी हाताने चोळून या पद्धतीने आपल्याला यावरती घालायची आहे आणि 1 चमचा मीठ आपण यावरती घालून घेणार आहोत. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी चवीपुरते मीठ यामध्ये घातलेलं आहे. आता मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स केल्यानंतर यावरती आपल्याला प्लेट ठेवून एक 5 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता इथे आपण पालकाची एक जुडी घेतलेली आहे. आता ही पालकाची पाने आपण स्वच्छ निवडून घेतलेली आहेत. आता आपण यामध्ये पाणी घालून ही पालकाची पाने एक 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता इथे आपण हा पालक स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतलेला आहे. आता यानंतर गॅसवरती आपण एका भांड्यामध्ये 2 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ घालायचा आहे. आता आपल्याला हे पाणी थोडेसे गरम करून घ्यायचं आहे. आता हे पाणी थोडेसे गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पालकाची पाने घालायची आहेत आणि फक्त आपल्याला एक उकळी येईपर्यंत हे पालकाची पाने या पाण्यामध्ये वाफवून घ्यायची आहेत. पालक इथे आपल्याला खूप जास्त वेळ या पाण्यामध्ये वाफवून घ्यायचा नाही, नाहीतर पालक हा काळा पडू शकतो. एक उकळी आली की गॅस लगेचच बंद करून घ्यायचा आहे. आता इथे एक 2 ते 3 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही, इथे पाण्याला एक छान अशी उकळी आलेली आहे आणि पालक इथे मऊ असा झालेला आहे. आता आपण लगेचच हा पालक काढून घेणार आहोत. एका झाऱ्याच्या साहाय्याने इथे मी हा पालक काढून घेते.
आता हा पालक आपल्याला एका कढईमध्ये किंवा एका बाउलमध्ये थंड करण्यासाठी एका साईडला ठेवून द्यायचा आहे. इथे मी हा पालक थंड करण्यासाठी साईडला ठेवून देते. आता हा पालक आपला थंड झालेला आहे. यानंतर हा थंड झालेला पालक एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये पाणी न घालता आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे मी या पालकची पेस्ट तयार करून घेते. पाहू शकता तुम्ही, अगदी हिरवीगार अशी पेस्ट इथे तयार झालेली आहे. आता डाळसुद्धा इथे छान अशी वाफवून झालेली आहे. एकदा आपण ही डाळ चांगली मिक्स करून घेणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाची ट्रिक म्हणजे आता आपण या डाळीमध्ये आपण जी पालकाची पेस्ट तयार केली होती ती पेस्ट आपल्याला या डाळीमध्ये घालून घ्यायची आहे. आता इथे मी ही सर्व पेस्ट या डाळीमध्ये घालून घेते. आता पालकाची पेस्ट या डाळीमध्ये घातल्यानंतर यावरती आपल्याला झाकण किंवा प्लेट ठेवायची नाही. जर तुम्ही कढईवर प्लेट किंवा झाकण ठेवलात तर पालकाचा रंग हा काळा पडतो. यामुळे इथे आपल्याला याच पद्धतीने हे चांगले मिक्स करून एक 2 ते 3 मिनिटांसाठी फक्त एक उकळी आणायची आहे. आता इथे उकळी आल्यानंतर गॅसचा फ्लेम मी इथे बंद करून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त असा हिरवागार डाळ पालक तयार झालेला आहे. आता हा डाळ पालक आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण यावरती एक तडका देणार आहोत. एका तडका पॅनमध्ये एक 2 चमचे तेल घेऊन गरम तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, ठेचून घेतलेला लसूण, एक लाल मिरची टाकून इथे आपण मस्त असा तडका या डाळ तडक्यावरती घालणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने डाळ तडका नक्की करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.